नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र सचिन भारती, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर मी आज असाच एक कांद्याचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मी आज राशीनकर यांच्या प्लॉटमध्ये आहे, श्रीरामपूर, नायगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. या प्लॉटला आपण 2 दिवसापूर्वी आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचं फायटोजेल आणि सुपर ऍक्टिव्ह ते पुणतांब्यावरनं दिलं होतं. न्यू हरित क्रांती कृषी सेवा केंद्र पुणतांबा इथून दिलं होतं. ते त्यांनी फवारलं आणि फवारल्यानंतर नक्की काय फरक जाणवला त्यांना, तर आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून ऐकू. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
माझं नाव कचरू माधव राशीनकर, राहणार नायगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
तुम्ही 2 दिवसापूर्वी न्यू हरित क्रांती कृषी सेवा केंद्रातून आपलं फायटोजेल आणि सुपर ऍक्टिव्ह या कांद्यासाठी वापरलं.
हो.
नक्की आणण्याचं कारण काय होतं, तुम्ही का बरं आणलं आणि वापरल्यानंतर तुम्हाला 2 दिवसामध्ये काय फरक जाणवला, माझ्या शेतकरी मित्रांना कळू द्या.
तिथं तुम्ही ते हरित क्रांती आपल्या याच्या आले ते स्टोअरला, तर कृषी सेवा केंद्रामध्ये, तर तुम्ही ते मी औषध पाहिलं आणि तुम्ही त्याचा डेमो दाखवला तिथं. ते डेमो दाखवल्यानंतर आम्हाला ते परत तुम्ही एक डेमो दिला आणि आमचे कांदे असे झालेले होते पहिले, म्हणजे पूर्ण झोपलेले होते आणि ते औषध मारल्यानंतर 3 दिवसामध्ये लगेच फरक जाणवला.
नक्की काय फरक जाणवला माझ्या शेतकरी मित्रांना कळू द्या.
फरक जाणवला म्हणजे डायरेक्ट कांदे सरळ झाले, टाईट झाले, पूर्ण कांदे टाईट झाले आणि नवीन हे मुळी फुटली त्याला, पांढरी मुळी, आणि मध्ये शेंडा बी नाही पात निघाले.
टाईट झाले, नवीन पात निघायला लागली. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना ज्या कारणासाठी दिलं होतं की या वातावरणामध्ये त्यांचा कांदा तर पूर्ण पीळ पडला होता. हे बघा इथं बघू शकता, पूर्ण पिळा पडलेला कांदा आहे. आणि ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमचा पिळा पडला, तर मी त्यांना सांगितलं होतं की आतापर्यंत आमचे 4 वर्षापासून जे काही शेतकरी वापरतात, तुम्ही हा प्रोडक्ट वापरून बघा. त्यांनी फायटोजेल आणि सुपर ऍक्टिव्ह वापरलं. आज तिसरा म्हणजे दुसऱ्या दिवशीच मला सांगितलं की फरक जाणवायला लागला. आज तिसरा दिवस आहे. आज तुम्ही बघू शकता की कांदा पूर्ण टाईट झालेला आहे, पात पूर्ण सरळ झालेली आहे. पूर्ण प्लॉटवर लक्ष द्या, पूर्ण प्लॉट सरळ आहे, कुठेही पिवळेपणा नाही, हिरवेगारपणा आलेला आहे. पांढऱ्या मुळांची संख्या वाढली, सगळ्यात महत्वाचं पांढरी मुळी वाढली आणि नवीन पात जी यायला पाहिजे ती नवीन पात याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक ठिकाणी नवीन पात दिसते. तर तुम्ही ही वापरून समाधानी आहात का?
हो, समान आहे.
तर माझ्या शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता?
शेतकरी मित्रांना हे सांगतो का फायटोजेल आणि काय सुपर ऍक्टिव्ह हे तुम्ही वापरून बघा. 3 दिवसामध्ये रिझल्ट यायला सुरुवात होते आणि औषध एकदम भारी उत्तम आहे. हे सर्व शेतकरी मित्रांनी वापरून बघायला पाहिजे.
तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करेल की तुम्हाला जर श्रीरामपूर तालुक्यात कुठं पाहिजे असेल तर न्यू हरित क्रांती कृषी सेवा केंद्र पुणतांबा येथे अवेलेबल आहे. आणि सरांनी स्वतःही खूप व्हिडिओज बघितले, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला बोलवलं आणि त्यांनी बघितलं आणि आज समोर तुमच्या पुढे रिझल्ट आहे. तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करेल की तुम्ही आमचे प्रोडक्ट कांदा पीक असो किंवा भाजीपाला पीक असो त्यांना वापरा. धन्यवाद.